ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बेळगाव शहर परिसरात हत्तीचे दर्शन, वन विभागाकडून हत्तीला जंगलाकडे हुसकवण्याचा प्रयत्न. शुक्रवारी एक मार्च रोजी सकाळी बेळगाव शहर परिसराजवळील आलतगा बसव कॉलनी कंग्राळी येथे हत्तीचे दर्शन झालं. चंदगड तालुक्यातील टस्कर हत्ती बेळगावकडे वळला आहे. त्यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण पसरले.
बसव कॉलनी बॉक्साईट रोड परिसरात ज्यावेळी हत्ती दिसला त्यावेळी अनेकांना आनंद झाला, तर कित्येक जणांना भीती वाटत होती. जंगलातील हत्ती रहिवाशी परिसरात दाखल झाल्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून माहिती दिली. वन खात्याने दिलेल्या माहितीनुसार बसव कॉलनीतील आलेला हत्ती काकतीच्या जंगलामधून अन्न किंवा पाण्याच्या शोधात शहराकडे आला असावा अशी शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. वन खाते बसव कॉलनी परिसरात दाखल झाला असून हत्तीला जंगलाकडे हुसकावण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.